ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मांडेदूर्ग येथील शिवाई फार्म प्रोड्युसर कंपनीचा गौरव. भरडधान्य तृणधान्य विषयात कंपनी कार्यरत. मांडेदूर्ग तालुका चंदगड येथील शिवाई फार्म प्रोड्युसर या कंपनीस सन्मान चिन्ह 51,000 रुपये बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
2023 हे वर्ष जागतिक भरडधान्य तृणधान्य म्हणून जाहीर केलं आहे. त्या अनुषंगाने तृणधान्य भरणं विषयात कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्रातील 5 कंपन्यांची निवड केली होती. या व्यक्ती व संस्थांना सांगली विटा येथील नेचर केअर फर्टिलायझर या कंपनीने पुरस्कार देऊन सन्मानित केलं. यामध्ये मांडेदूर्ग तालुका चंदगड येथील शिवाई फार्म प्रोड्युसर या कंपनीला सन्मान चिन्ह आणि रोख 51,000 रुपये बक्षीस देण्यात आले. हा पुरस्कार अभिनेत्री मृण्मयी देशपांडे व जागतिक कृषीतज्ञ डॉक्टर आशिष वेले तसेच युवा कृषीतज्ञ स्वप्नील राव, कंपनी हेड जयदेव बर्वे, कामाक्षी बर्वे, प्रांजली बोडसे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी कंपनीचे अध्यक्ष गणपत पवार, संदीप पाटील, निंगाप्पा पाटील, विनोद टक्केकर, तानाजी डसके, धनंजय खवणेवाडकर, अर्जुन डसके, भागवता पाटील, पूजा ढोकरे, अर्चना रेडेकर, साक्षी पवार, कविता डक्केकर, सुवर्णा गुंडप, तेजस्विनी डक्केकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.